तर असे विचार होईन तेवढे. अरे, ते धार्मिक विचारांचं काय घेऊन बसला हो तुम्ही? काल्पनिक गोष्टी आहेत त्या, काल्पनिक. कालच मला ते जण्या का कोण म्हणला, "बाई, तुझं वय झालंय, देवधर्म कर." देवधर्म करायला पैसे देतोस का बाबा जनार्दन्या? देवधर्म करायला पैसे देतोस का? माझ्या मागं लई या फाया. माझ्या तीन लेकरायचं सारलं मला आणि माझ्या नवऱ्यालाच करायचं आहे. आधार आसरा कुणाचा नाही आहे, सपोर्ट कुणाचा नाही आहे. हां, आणि जे मी करते इथं ह्या सोशल मीडियावर, त्याला लय जास्त पैसे लागत नाहीत, जे की तुम्हाला धार्मिक त्या काल्पनिक गोष्टीमध्ये उतरायला बघायलास, तशातली मी नाही आहे. आणि तुम्हाला सुद्धा माझं सांगणं हेच आहे, तुम्ही वास्तव्यात जगायला शिका, वास्तव्यात. काल्पनिक गोष्टी डोक्यातून काढून टाका. हो, कुणीतरी पोरगं काय म्हणलं त्या एका महाराजाला, ते नाही का महाराज बघा, ते काय म्हणतंय महाराजाला विचारतंय प्रश्न, "महाराज, सती सावित्री ती यमाला भेटाय गेली, यमापासून तिनं तिच्या मेलेल्या नवऱ्याला घेऊन आली, तसं आता होऊ शकतंय का?" तर ते महाराज म्हणला, "तुला कुणाला आणायचंय आता?" तर ते काय म्हणला, "एक्स आहे माझी." तर मग ते महाराज काय म्हणला, "सती सावित्री ज्या रस्त्यानं गेली का, त्या रस्त्यानं तू जाय बाळा आणि तुझ्या एक्साला घेऊन ये. नाही काय कॉन्टॅक्ट नंबर बिंबर असला यम महाराजाचा, तर त्याला कॉन्टॅक्ट कर आधी." मग हे त्या धार्मिक भाषेनं करणारे सुद्धा अशी विश्वास ठेवणाऱ्यावर कसे मजाक उडवीत येतं, विश्वास ठेवणारावर. शेवटी त्यानं काहीतरी विश्वासानंच विचारलं असेल ना की बाबा मला महाराजाकडून काहीतरी भेटन चांगलं मार्गदर्शन. तर मग त्या महाराजानं मार्गदर्शन चांगलं तरी करायचं ना की बाळा, एकदा माणूस मेलं तर ते पुन्हा जिवंत होत नाही, आपल्यासमोर ते खाक होतंय, राख होतंय. मग ते राख झालेलं माणूस आपल्या पुढं आपल्यासारखं उठून उभा कसं राहील? त्या राखामध्ये एखाद्या कुणाचा दुसऱ्याचा जीव जरी काढून टाकला, जसं आता आपल्या भारतामध्ये, बाहेर देशामध्ये त्या टेक्निक निघाल्या आता, ह्याचे डोळे त्याला लावायचे, त्याचं दिल त्याला द्यायचं, पुन्हा त्याचं ते किडण्या त्याला द्यायच्या. ह्या असली टेक्निक जी निघाली ती त्या राखावर टाकल्यास ऑटोमॅटिक ते माणूस होईल का? म्हणजे काहीतरी त्यानं सांगायचं ना हो त्या महाराजावर. महाराजावर एवढा विश्वास ठेवला तर महाराजानं काहीतरी त्याला मार्गदर्शन चांगलं करायचं, त्याच्यातून बाहेर पडण्यासारखं. त्याला पुन्हा पुन्हा त्याला गुंतवून टाकलंय, तर ते पोरगं काय म्हणतंय, वो हम मार्ग कैसा भी निकालेंगे यमराजा तक जाने का. बघा मग आता, मग हे अशा ह्या धार्मिक गोष्टीत अडकून बसायचं हे किती बरोबर आहे? आ? किती बरोबर आहे? अरे बाबा, आपल्या गरजा काय आहेत? आपल्याला जीवन जगायला काय काय लागणार आहे? आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची गरज आहे जीवन जगायला, आयुष्य काढायला हाय तेवढं. आपलं आयुष्य किरायाचं घर आहे. आपल्याला जोपर्यंत इथं करून खाताव का, ह्याला म्हणते तर किराया भरताव का, तोपर्यंतच राहण्याची मुभा आहे. करून खाताव तोपर्यंत जगायचं आणि निघून जायचं. पण तितक्याच आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे आणि त्या कशा मिळवाव्यात, ह्याच्यावर विचार करायला पाहिजे हो. हां, आता समजा अन्याय अत्याचार होते तर ते कमी कसे झाले पाहिजे, प्रगती कशी झाली पाहिजे, आपली बी आणि आपल्यासोबत दुसऱ्याची बी, दुसऱ्याची बी आणि दुसऱ्यासोबत आपली बी, ह्याच्यावर का कुणी विचार करीत नाही? तर प्रत्येकजण आपलं आपलं बघते तर ठीक आहे. प्रत्येकजण काहीतरी मिळवण्यासाठी दुसऱ्याला दुःख देते तर, पण ते तुम्ही मिळवलेलं खरोखरच तुम्ही कायमचं तुमच्याकडे ठेवून घेणार आहेत का? नाही, तुम्हाला इथंच ठेवून जावं लागणार आहे सगळं. मग तुम्ही सुखात जगायचं आणि दुसऱ्याला दुःख देऊन त्याला दुःखात जगायला मजबूर करायचं, हे किती बरोबर आहे? हे धार्मिक भाषात जरी बी रूपांतर होत असल तर मग हे का फॉलो कुणी करीत नाही आहे? धार्मिक भाषात, धार्मिक विचारात जरी बी हे असलं असलं तर मग हे फॉलो कुणी का करीत नाही आहे? हा, त्याच्यावरती अंमलबजावणी का कुणी नाही ठोकवलेली अशी? सांगा बरं. हा, की बाबा आपण दुसऱ्याला त्रास देऊन त्याचं जीवन दुखी करून आपण सुखी कसे राहू शकता हो? हे विचार का नाही ह्या डोक्यामध्ये कुणाच्या? धडाम धुड नुसते ठोकान ठोकीन, मारान मारीन, जीव घेन, गोळ्या घालन, फाश्या देईन, चंगरन, गाडी खाली उडवण, फलानन बिस्तानन. मग तर त्याच्यातून आपण सुटून जायचं, आपल्याला दुःख लागलं नाही पाहिजे. पूर्वीपासून पूर्वीपासून चालू आहे हे धार्मिक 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 धार्मिक. अरे शिकलाव काय त्याच्यापासून? मग धार्मिक पासून शिकलाव काय? जीव घ्यायचे, देवा देवा करायचं जगासमोर. ते जसं काय इकत घेतलाय किंवा मग ते देव स्वतःच पैदा केलाय. म्हणजे उदाहरणार्थ आता समजा आमच्या परळीला वैजनाथ आहे, 12 ज्योतिर्लिंग. तर समजा जी ज्यांची चलत या त्या भागामध्ये त्यांच्या ते घरचाच वैजनाथ आहे असं समजित येतं व. हे किती बरोबर आहे? देव आहे ना, देव सगळ्याचा आहे. जे मानतंय का, ज्याच्या मनात श्रद्धा आहे का देवाबद्दल, त्या प्रत्येकाचा ते देव आहे. बरोबर आहे का नाही? मग तुम्ही कोण आहेत ठरवणारे? हा, किती आमचा देव आहे, आम्ही ठरवणार त्या देवाला आम्ही कधी जायचं कधी नाही जायचं आणि कुणाला कधी येऊ द्यायचं आणि कुणाला कधी नाही येऊ द्यायचं, फलानं बिस्तानं. हे उदाहरण दिलंय, पण मोठ्या मोठ्या मंदिर आहे ना, ते भटुकडे जे असतात ना, लोकांच्या भिकावर जगणारे, भगव्या कपड्यामध्ये, तथागत गौतम बुद्धाच्या पहिनाव्यामध्ये, ते काय त्यांचा आहे का भगवा? देवासमोर भगवं गुंडाळून फिरत येतं आ देवीच्या मंदिरात. त्या देवीला एवढं देवीला लय मानितेत हो माय, माना तुम्ही. आणि बाहेर बाईची आबरू घेतेत. हो, मंदिराच्याच बाहेर धक्क्यान धुक्यान देतेत त्या बाईला. आता ती बाई समजा लाईनला लागली पाया पडण्यासाठी, त्या देवीच्या, दगडाच्या देवीच्या पाया पडण्यासाठी लाईनला बाया लागत्यात ना, तर त्या बायाला धक्क्यान धुक्यान देतेत. कसं बी चंगरा चेंगरी मेंगरा मेंगरी, त्याच्यात देवी दिसत नाही का? आ? <laughs> म्हणजे जीवाला काही किंमत नाही, पण त्या देवाला, कारण की त्याच्यापासून आपलं पोट भरायलंय, आपलं म्हणजे सगळं सगळं आपल्याला मिळायलंय. आपण सगळ्यात महान उच्च दर्जावर चाललाव देवामुळं. अरे पण तेच जीव त्या देवापाशी नाही गेल्यावर, जसं की तुम्ही आम्ही त्या देवाच्या मंदिरात, त्या मंदिराच्या आजूबाजूला आसपास जर कुणी फिरकलच नाही तर, हे बघा, मानणाराला देव माणसात हाय, आपल्या स्वतःमध्ये हाय, आपल्या अंतःकरणात देव हाय. तुम्ही तुमचा अंतःकरण निर्मळ ठेवा, इमानदार ठेवा, तेच देव हाय. काय मंदिरायनं जाताव, काशी वनारसी देवधर्म करा असे ज्ञान देताव. अरे तुमची बुद्धिमत्ता, सडकी बुद्धिमत्ता स्वच्छ करा आणि प्रत्येकाचा आदर करायला शिका. हे बघा, स्वतःहून मी कधी कोणाचा अपमान केलेला नाही, ना कधी कोणाचं वाईट केलेलं नाही. ह्या सोशल मीडियावर आल्यापासून जसं जसं मी अपमानित झाले विनाकारण, तसं तसं मी लोकांना टार्गेट करायला शिकले नक्की. उगच उगच नाही बरं का. आता बरेच लोक आहेत ना, माझ्या बाजूनं बी आहेत का नाहीत? आ? असं होऊ शकतंय का की माझ्या विरोधातच हाया, विरोधातच आहेत सगळे, म्हणजे माझ्या विरोधातच आहेत सगळे, असं होऊ शकतंय का? अजिबात नाही. माझ्या विरोधात आहेत तर माझ्या बाजूनं सुद्धा आहेत. मग मी त्यांना का टार्गेट करीन या?
अशी गोष्ट असतीय. जेवढं तुम्ही प्रेमळ, निर्मळ, स्वच्छ, शीतल, खरेपणानं आयुष्य जगताना, तितकं तुमच्यामध्ये ते देवाचा वास, म्हणजे जे तुम्ही देवदेव करीत धुंडीत जाताव ना देव, ते देव आपल्यात येऊन बसतंय. हे खरं आहे. तुम्हाला काय वाटतंय? मी म्हणते, मी नाही मानत देवाला, मी नाही मानत देवाला, आणि त्यावर तुम्ही मला ट्रोल करताव. पण जे देव मला मानतंय ना, ते महादेव आहे. माझ्या ह्या पवित्र, निर्मळ, शीतल माझ्या खरेपणामुळे ते देवाधिदेव, देवापैकीच एक महादेव माझा साथ कधीच सोडत नाही. मी महादेवाचा साथ सोडलेला आहे माझे माय बाप मेल्यामुळे. कारण की एक माझ्याकडे माझ्या आयुष्यात पर्सनली म्हणलं तर माझा महादेव आणि त्यांच्या अगोदर माझे मला जन्म देणारे मायबाप होते. आणि ही बुद्धिमत्ता, हे ज्ञान, हे स्वतंत्र, हे अधिकार, हक्क देणारा ते माझा पूर्ण भारताचा बाप बाबासाहेब आंबेडकर. मी नाही विसरत व कोणाला, नाही विसरत कोणाला. तर तथागत गौतम बुद्ध ते देव नाहीत, ते कोणाला काही शिक्षाही देत नाहीत, ते कोणाला काही ज्ञान बी घ्या म्हणत नाहीत. ज्याला स्वतःला वळखायचं आहे ना, स्वतः आपण कोण आहोत, त्याने तथागत गौतम बुद्धांचं आयुष्य जगायचं, हे त्यांचा संदेश आहे. मजबूर कोणी, म्हणजे मजबूर केलेलं नाही तथागत गौतम बुद्धांनी कोणाला की मी संन्यास घेतलाय, माझं राजपाट सगळं मी सोडून दिलेलं आहे, तसं तुम्ही पण करा. नाही.
तुम्ही तुमच्या स्वतःला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही तथागत गौतम बुद्धांसारखं स्वतःला स्वतःची माहिती काढीत चला. तर भावा बहिणीनो, लय मोठा झाला काय की व्हिडिओ बघा. <clears throat> बरंच काय आहे बोलायचं, पण मी अशा गोष्टीला लोक महत्त्व देत नाही तर म्हणून बोलत नाही. <laughs> हां, जाता जाता मी एवढं सांगते की आपल्या चालू जीवनामध्ये आपल्याला कशा कशाच्या गरजा आहेत आणि त्या कशा पूर्ण करायच्या ता यावर फोकस ठेवा. कळलं का? कोणाचं लुबाडू नका, लुटू नका, कोणाला वाईट म्हणू नका. तुमच्याच्यानं काय होतंय ते तुम्ही करा, तुमच्या स्वतःसाठी बी आणि दुसऱ्यासाठी मात्र जे काय करायचंय ते चांगलं करा दुसऱ्यासाठी. चांगलं करू शकत नाहीत ना तर कुणाला वाईट ते आईबाप गेले आणि देव मी विसरले, हे तितकंच सत्य आहे. आणि मी जरी देवाला विसरले तरी देव मला नाही विसरलेला. कळलं का? ते कसं? अहो, माझ्यामध्येच आहे देव, महादेव माझ्यामध्ये आहे. महादेव लांडीलाबाडी करणारा नाही, क्रोधित होतोय, रागीट हाय, म्हणजे एकदम त्याचं रुद्र रूप हाय, पण ते निर्मळ हाय, शीतल हाय, प्रेमळ हाय आणि इमानदार हाय. त्याला कुणाचीच कसलीच कुठलीच आशा नाही, त्याला कुठली काह्याची गरज नाही. स्मशानामध्ये राहणारा ते महादेव आहे. त्याला गरज होती ते त्याच्या जोडीदाराची. लक्षात घ्या गोष्ट, मी काय बोलते आणि माझ्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय. माझे आईवडील, त्यांच्यानंतर माझा जोडीदार, आणि मी माझ्या जोडीदारालाच महत्त्व देते हो. त्याच्यामुळं लोक मला कुठेतरी समजून घेण्याचा प्रयत्न करण्याऐवजी असं तिरस्कार केल्यासारखं वागतात माझ्याशी. अरे, ही बाई, हिच्यापाशी काही मेळ लागणार नाही. अरे पण तुम्ही काय धार्मिक भाषा मग वापरता? कशासाठी वापरता धार्मिक भाषा? कशासाठी वापरता मग? तुम्हाला माणूस ओळखता येत नाही म्हणल्यास, आ? रागीट हाय मी, पण तुम्हाला कधी त्रास दिलाय का? तुमच्याकडून काय अपेक्षा ठेवली का? तुम्ही मला असे बोला, तसे बोला, तुम्ही मला हे म्हणा, ते मला म्हणा, नका म्हणू. मी काय केलेलं नाही तुमचं. ही भाषा कुणाला समजूनच घ्यायची नाही. आणि म्हणते तर देवधर्म करायला जाय. अरे बाबा, देवधर्म करीन नाही तर दुसरा नवरा करून जाईन. मग मी अशी म्हणते या का, तर जशाच तसं मी बी ह्या जगात आहे ना, तुमच्यासोबत आहे ना. आ तर तुमच्यासारखं मला थोडं तरी वाकड्यात घुसावं लागन का नाही? थोडं तरी. गांधीचा काळ आहे का? हे गाल दिला तर हे गालात मार. काय बोलावा हो, काय बोलावा? जाऊ द्या, लय मोठा झाला व्हिडिओ. किती महत्व देतात बघूया आता ह्या बोलण्याला माझ्या.